अमित शहांनी ठाकरे आणि पवारांवर केलेल्या टीकेवर सुद्धा संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली. अमित शहांवर घणाघात केलेला आहे. देशाचे गृहमंत्री एक नमुना आहेत, संजय राऊतांनी अशा प्रकारे हल्लाबोल केलाय. तर भाजपच औरंगजेबाची फॅन आहे, संजय राऊतांनी टीका केली आहे. दंगली घडवण्यासाठीच भाजपकडून औरंगजेबाच्या नावाचं राजकारण केलं जातं असंही राऊत म्हणतात. तर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले अजितदादा भाजपसोबत amitshah विसरलेत का, अशा प्रकारची टीका ही संजय राऊतांनी थेट अमित शहांवर केली आहे.
ये फैन क्लब कौन है? जरा जोर से बोलो, औरंगजेब फैन क्लब कौन है? ठीक है, अघाड़ी वाले हैं। और उसका नेता कौन है? श्रीमान udhhavthackeray औरंगजेब फैन क्लब के नेता बने।
महाराष्ट्र काय आहे? महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. यांच्या डोक्यात औरंगजेब आहे हो, मनात यांना औरंगजेब हवा आहे निवडणुका जिंकण्यासाठी. हे औरंगजेबाचे फॅन्स आहेत. यांनी ठिकठिकाणी औरंगजेबाचे फॅन्स क्लब निर्माण केले. यांना निवडणुका जिंकायच्या आहेत, यांना दंगली घडवायच्या आहेत हिंदू मुसलमान आणि निवडणुका जिंकायच्या आहेत. म्हणून त्यांच्या तोंडामध्ये आणि मनामध्ये औरंगजेब आहे, आमच्या नाही.